नमस्कार, उत्कृष्ट मेजवानीमध्ये मी Vinita तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे पाहणार आहोत besanpoli. यामध्ये लागणार आहे आपल्याला besan पीठ, तांदळाचं पीठ, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे, गरम मसाला, लाल तिखट, धनेपूड, हळद, जिरेपूड, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आहे आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पाणी घालून मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. यानंतर पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यावरती मगाशी तयार केलेलं मिश्रण घालायचं आहे. बेसनची पोळी काढायची आहे. जेवढी पातळ जमेल तेवढी काढायची आहे आणि एका बाजूने फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला परतायची आहे आणि दोन्ही बाजूने चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. एखाद्या वेळेस घरामध्ये भाजी उपलब्ध नसेल तर त्यावेळेस तुम्ही भाजीऐवजी या बेसनच्या पोळीचा ऑप्शन ठेवू शकता. जर तुम्हाला घरामध्ये भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तरीसुद्धा तुम्ही ही बेसनची पोळी अशा पद्धतीने काढून वापरू शकता. आमटी भात आणि besanpoli हे कॉम्बिनेशन तर फारच छान लागतं. शिवाय लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. लहान मुलांना देताना तिखटाचं प्रमाण थोडं कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता जर तुम्हाला मिरचीचा फ्लेवर आवडत असेल तर. आणि यामध्ये कोथिंबीर भरपूर घालायची आहे. कोथिंबीरमुळे याला छानच खमंगपणा येतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. यामध्ये तांदळाचं पीठ आपण ह्याकरता घातलं आहे की याचा क्रिस्पीपणा वाढावा. नुसतं besan घातलं तर आतमधून थोडंसं चिवट बेसनची पोळी लागते, त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ वापरून ही बेसनची पोळी काढायची आहे. चवीला अगदी छान लागते, नक्की करून बघा.
अशा पद्धतीने सर्व besanpoli काढून घ्यायच्या आहेत आणि गरम गरमच खायच्या आहेत. खायला अगदी सुंदर लागतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.